नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe मराठीमध्ये. तर मंडळी, उन्हाळा चालू झालेला आहे आणि शरीराला काहीतरी थंडावा हवा असायलाच पाहिजे. तर चला आज आपण इथे काहीतरी पौष्टिक आणि शरीराला एकदम थंडावा निर्माण होईल अशी ही रेसिपी बघणार आहोत. तर चला आज आपण बघणार आहोत ताकापासनं कढी, कढीची रेसिपी. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि करायलाही खूप सोपी आहे आणि खायला तर अप्रतिम आहे. तर ही कढी तुम्ही भातासंग, बाजरीच्या भाकरीसंग, कशासंगही एन्जॉय करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढी बनवण्यासाठी मी इथे सात ते आठ हिरवी मिरची घेतलेली आहे आणि सात ते आठ हिरव्या लसणाची पाकळ्या घेतलेल्या आहे सोलून, कढीपत्ता घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यानंतर मी अर्धा चम्मच आपण मोहरी घेणार आहोत, अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चम्मच आपण हळद घेतलेली आहे आणि एक ताकाची बॅग घेतलेली आहे. तर तुम्ही इथे नॉर्मल ताक घरामध्ये असेल ते सुद्धा यूज करू शकता, पण मी इथे आपलं नॉर्मल ताकाची बॅग घेतलेली आहे. तर चला आता हे मिश्रण आपण सर्व हे हिरवी मिरचीचं वाटण करून घेणार आहोत मिक्सरमध्ये आणि बाकीचे इन्ग्रेडियंट्स आपण हे फोडणीमध्ये घालणार आहोत. तर चला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण करून घेणार आहोत आणि आता हे वाटण आपण फोडणीमध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर चला हे आपण मिक्सरमध्ये एक ते दोन याच्यामध्येच आपण फिरकेमध्येच आपण हे वाटून घेणार आहोत. तर गॅसवर मी पातेले ठेवलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल थोडंसं नॉर्मल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा चम्मच जिरे घालणार आहोत आणि अर्धा चम्मच मोहरी घालणार आहोत, तो बघू शकता तुम्ही. आणि यानंतर आता आपण यामध्ये आपण हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये टाकणार आहोत. तर तुम्ही तेल एकदम कडकडीत आपल्याला गरम नाही करायचं आहे, एकदम नॉर्मलच तेल गरम करायचं आहे. आणि यानंतर आपण हिरवी मिरचीचं जे वाटण करून घेतलं होतं ते देखील यामध्ये आता टाकून घेणार आहोत. हे एक मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे या तेलामध्ये, जेणेकरून आपण तिखट मिरचीचा जो ठसका असतो किंवा तिखटपणा असतो तो थोडासा कमी होईल. तर चला तुम्हाला कितपत तिखट कमी जास्त हवं असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये मी, मी हिरवी मिरची आणि लसूण ॲड करू शकता. तर चला यामध्ये आपण आता छान असं परतून झालेलं आहे आणि आता यानंतर आपण यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ हे ॲड करून घेणार आहोत.
हे छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. आपली छान अशी फोडणी इथे तयार करून घ्यायची आहे. यानंतर आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करून घेणार आहोत आणि या थोडंसं पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे या फोडणीच्या पाण्यामध्ये. यानंतर आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेतले होतं, त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी ॲड करून हे पीठ थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपण या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर एक दोन मिनटं आपण हे मिश्रण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता हे एक दोन मिनटं छान असं थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं एकच मिनटं छान असं याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण यामध्ये ताकाची बॅग यामध्ये टाकणार आहोत. तो किंवा तुमच्या घरामध्ये जसं ताक घरगुती असेल तर अतिउत्तम, तर तुम्ही अशा रेडीमेड ताकाची सुद्धा कढी करू शकता. तर इथे मी ताक इथे बॅग सोलून घेतलेली आहे. ताकाची बॅग इथे एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि आता हे ताक आपण या फोडणीमध्ये छान ओतून घेणार आहोत. आपल्याला कढीला उकळी काढायची नाही आहे, एकदम एक मिनटं छान अशी मंद आचेवर आपल्याला हे कढी छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. तर तुम्ही जर या कढीला उकळलं तर ही फुटण्याची शक्यता असते, तर त्यामुळे यामध्ये बेसन पीठ हे तर शिजलेलेच आहे, तर त्यामुळे नॉर्मल एक ते दोन मिनटं छान हे हलवत घ्या. थोडीशी आपल्याला थोडंसं कडच येऊन द्यायचं आहे कढीला, जास्तही उकळायची नाही आहे. एकदम नॉर्मल थोडासा कड आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि नॉर्मल आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता शेवटी ॲड करायचा आहे. यानंतर थोडीशी तुम्ही अर्धा चम्मच चवीनुसार यामध्ये साखर ॲड करू शकता. तुम्हाला आवडले असेल तर हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर नक्की टाकावे, नाही टाकली तरी चालेल. तर चला यानंतर आपली अशी खाण्यासाठी ही ताकाची कढी इथे तयार झालेली आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, खूप झटपट होते तर आणि कमी साहित्यात कमी वेळेमध्ये ही रेसिपी तयार होते. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जा जरूर जास्तीत जास्त शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर चला अशा सोप्या पद्धतीने ही ताकाची कढी तुम्हाला कशी वाटली हे नक्की रिप्लायमध्ये सांगा. तर चला रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.